सावीवर रुसला Dhairya, सावी करते माफी मागण्याचा अनोखा प्लान. julali gaath ga या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट तर बघायला मिळतच आहेत, पण दुसरीकडे सावी Dhairyaचं प्रेम सुद्धा आपल्याला बघायला मिळतंय. आणि या सगळ्यातच आता पुन्हा एकदा सावी Dhairyaची माफी मागताना त्याच्यावर आपलं प्रेम उतू घालताना दिसणार आहे. हो, येणाऱ्या एपिसोडचा असाच काही मजेशीर प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की Dhairya सावीवर रुसलेला आहे आणि सावी त्याची समजूत काढण्याचा, त्याची माफी मागण्याचा प्रयत्न करत आहे. एकीकडे जेव्हा तो जेवायला येऊन बसतो तेव्हा सावी प्लेटवर सॉरी लिहून घेऊन येते आणि कान पकडून Dhairyaची माफी मागते, पण Dhairya काही तिचं ऐकत नाही आणि तो जेवणाच्या ताटावरून उठून निघून जातो. दुसरीकडे जेव्हा Dhairya रूममध्ये पोहोचतो तेव्हा तो बघतो की सगळीकडे सावीने सॉरी अशा चिठ्ठी लिहिलेल्या आहेत आणि बेड सुद्धा सॉरी म्हणत फुलांनी सजवलेला आहे. ते सुद्धा बघून Dhairya रूममधून निघूनच जात असतो की समोर सावी येते. सावीचा अचानक तोल जातो. Dhairya तिला सांभाळतो. तेव्हा सुद्धा सावी त्याला सॉरी म्हणते, पण Dhairya काही तिचं ऐकत नाही आणि तिच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करतो. तर इकडे सावी ठरवते की आता तुमचा रुसवा घालण्यासाठी बघा ही सावी काय काय करते आणि कशी तुमची माफी मागते. तर एकीकडे सावीने अनोखा प्लान करण्याचा ठरवलेला आहे Dhairyaची माफी मागण्याचा, तर दुसरीकडे Dhairya सावीवर रुसलेला आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Dhairyaची समजूत काढू शकेल का सावी आणि Dhairyaचं सत्य अजून सुद्धा लपेल का सावीपासून. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.